नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आज दिनांक 9 मे आजच्या दिवशी मान्य न्यायालय आपसी सेवाग्राहीबाबत निकाल देणार होते. आपल्या या निकालासाठी आपल्या महाराष्ट्रातील जवळपास सगळेच बदली हवी शिक्षक, आपसी शिक्षक, सगळे शिक्षक या आजच्या निकालाची मोठ्या उत्सुकतेने वाट पाहत होते. आणि याबाबत 28 एप्रिललाच बदल्यांच्या टाईमटेबलप्रमाणे 28 एप्रिललाच आपल्या बदल्यांचं टाईमटेबल स्टार्ट होणार होतं. परंतु आपसी सेवाग्राह्याच्या बाबतीतला मुद्दा निकाली नसल्यामुळे काही शिक्षक बांधव मान्य संभाजी नगर यांच्या न्यायालयामध्ये गेल्यामुळं याबाबत स्टे आलेला होता. त्यामुळे 28 एप्रिलला जे पोर्टल आपलं स्टार्ट होणार होतं ते थांबलं होतं. आणि याबाबत 5 मे 2025ला मान्य न्यायालयामध्ये 1.5 तास जवळपास आपसीची सेवा लावायची किंवा नाही लावायची याबाबत युक्तिवाद शासनाचे वकील आणि आपसी सेवाचे याचिकाकर्ते यांचे वकील यांच्यामध्ये जवळपास 1.5 तास युक्तिवाद झाला. या दोघांचा युक्तिवाद मान्य न्यायालयाने ऐकून घेतला होता आणि निकाल त्याबाबतचा निकाल आज मान्य न्यायालयाने मी कालच अपडेट दिली होती की निकाल हा 9 मेला लागणार आहे. आणि त्याप्रमाणे आज मान्य न्यायालयाने त्या जो काही टाईम दिला होता त्या टाईमला निकाल दिलेला आहे. युक्तिवाद आधीच झालेला असल्यामुळे कुठल्या प्रकारचा युक्तिवाद आज न्यायालयामध्ये झालेला नाही. <coughs> पुढची डेट पण भेटणार नव्हती. फक्त सेवा लावायची किंवा नाही लावायची हेच फक्त आज मान्य न्यायालय सांगणार होतं. आणि मान्य न्यायालयाने आज या आजच्या 903 क्रमांकावर जी आपली याचिका होती ती थोडीशी या याचिकेवर मान्य न्यायालयाने ताबडतोब आज आपला निकाल दिलेला आहे. आणि आपसीची सेवा लावा म्हणजे फक्त अलाऊ एवढंच निकाल आजच्या दिवशी मान्य न्यायालयाने निकाल दिलेला आहे. अलाऊ म्हणजे आपसी जी काही केस दाखल झालेली आहे ती सेवा तुम्ही लावा, अलाऊ करा, अशा प्रकारचा निकाल दिलेला आहे. याबाबतची डिटेल अशी म्हणजे कोर्ट आदेश जो काय असते तो आदेश अजून काही डिटेल आपल्यापर्यंत आला नाही. तो आज संध्याकाळी वेबसाईटवर अपलोड होईल. याबाबत तुम्हाला माहिती तर आपल्याला देईलच. परंतु हा निकाल दिल्यामुळं, मान्य न्यायालयाने हा निकाल दिल्यामुळं आपल्या बदल्यांचा जो काही स्टे आलेला होता तो आता स्टे उठलेला आहे. फक्त आता अलाव केल्यामुळं फक्त या संबंधित जे शिक्षक आहेत त्यांना ऑनलाईन बदली पोर्टलमध्ये त्यांची सेवा ज्येष्ठता त्या ठिकाणी डेट त्यांना चेंज कराव्या लागतील. आपसी सेवाग्राह्य म्हणजे काय थोडक्यात सांगतो. जे दोन शिक्षक जिल्हा बदलून आलेले आहेत म्युच्युअलने, हा शिक्षक या जिल्ह्यात आणि हा शिक्षक त्या जिल्ह्यामध्ये, अशा प्रकारे जे शिक्षक म्युच्युअलने आलेले आहेत, फक्त म्युच्युअलनेच, एकतर्फीने नाही, जे शिक्षक म्युच्युअलने आलेले आहेत अशा शिक्षकांमध्ये जो शिक्षक सेवा कनिष्ठ असेल, ज्या शिक्षकाची सेवा कमी असेल तीच सेवा दोघाही शिक्षकांना लागू राहील दोन्हीकडेही. ज्या शिक्षकांची सेवा दोन्हीपैकी ज्या शिक्षकांची सेवा कमी असेल ती सेवा दोघांनाही लागू राहील, कमीवाल्यांची सुद्धा. अशा प्रकारचा निकाल मान्य न्यायालयाने आज दिलेला आहे. महाराष्ट्र जिप सेवा अधिनियम 1967 कलम 682 नुसार हा मान्य न्यायालयाने निकाल दिलेला आहे. या निकालाचा फायदा बऱ्याचशा बांधवांना होईल. त्याचप्रमाणे यामुळं हा जो युक्तिवाद यामुळं ह्या ज्या डेट आपल्याला चेंज कराव्या लागतील. यासाठी त्या डेट चेंज करण्यासाठी आपसी बांधवांच्या कमीत कमी आपल्याला 2 ते 3 दिवस लागू शकतात, कारण आदेश आल्यावर जो काही आदेश येईल ते आदेश आल्यावर या बाबतीत मान्य शासन याच्यावर निकाल अपलोड करेल पोर्टलला. त्यानुसार त्या संबंधित सगळ्यांनाच जवळपास जे शिक्षक जे मान्य न्यायालयामध्ये आले होते किंवा जे मान्य न्यायालयात आले नव्हते या सगळ्यांची माहिती घ्यायला सगळ्या जिल्हा परिषदांना सगळ्यांची माहिती घ्यायला 2 ते 3 दिवस लागू शकतात. त्यांची माहिती घेऊन ती सेवा त्यांना त्यांच्या सेल्फ जी काय आपण प्रोफाईल आपण अपलोड केलेली होती, सबमिट केली होती, ती प्रोफाईलमध्ये सुद्धा ते दुरुस्त करून पुन्हा BOला व्हेरिफिकेशन आणि येऊनचं सुद्धा व्हेरिफिकेशन आपल्याला घ्यावं लागेल. यासाठी 4 ते 5 दिवस लागू शकतात. आणि त्यानंतर जवळपास यासाठी जवळपास 15 मे ते 16 मे ही पण तारीख या ठिकाणी येऊ शकते, कारण जी सेवा अलाव केलेली आहे ती सेवा त्या संबंधित डेट चेंज करण्याची मुभा प्रत्येक जिल्हा परिषदांना या संबंधित शिक्षकांना द्यावी लागणार आहे. त्यामुळे आपला बदलीचा टाइमटेबल थोडासा पुन्हा लांबू शकतो. अशा बाबतीचं फक्त एक झालं आजच्या निकालामुळं की आज जो काही निकाल लागलेला आहे, जो काही स्टे होता जिल्हा अंतर्गत बदलीच्या बाबतीचा जो काही स्टे आलेला होता तो स्टे आजच्या निकालामुळं निघालेला आहे. म्हणजे बदलीचा मार्ग आपल्यासाठी मोकळा झालेला आहे असे आपल्याला म्हणता येतील. लवकरच पोर्टलला या संबंधित बांधवांच्या सेवा तुम्ही लावा, त्यांच्या डेट्स चेंज करून घ्या, अशा प्रकारचा आदेश सुद्धा आपल्याला माननीय शासनाकडून येऊ शकतो. तो आदेश आल्यानंतर सगळ्या जिल्हा परिषदा सगळ्यांच्याच जे शिक्षक म्युच्युअलना आपसी बदलीने जिल्हा बदलीने आलेले आहेत अशा शिक्षकांच्या डेट चेंज झाल्यावर आणि सगळी प्रोसेस कंप्लीट झाल्यावर बदली प्रक्रिया पुढे जाऊ शकते. नवीन टाइम टेबलसुद्धा आपल्या बदली प्रक्रियेमध्ये येऊ शकतो. निश्चितच या सगळी बदली प्रक्रिया आपल्याला मान्य शासनाला 15 जूनच्या अगोदरच करावी लागणार आहे. आणि जे काही प्रत्येक संवर्गाला 4 दिवस दिलेले आहेत यामध्ये कुठलाही कमी जास्तपणा करता येत नाही. जे जे काही टाईम दिलेला आहे तो तो प्रत्येकाला तेवढा टाईम हा पोर्टलला लागतच असतो. त्यामुळं या टाइमटेबलप्रमाणे बदली प्रक्रिया ताबडतोब आपली झाली पाहिजे. आणि सगळ्या बांधवांनासुद्धा विनंती आहे की प्रत्येकाला ही खूप शिक्षकांना बदल्या हव्या आहेत, त्यामुळं ह्या बदल्या निश्चित होऊ. आपण आपल्या या बदल्याच्या बाबतीमध्ये प्रत्येक गोष्टीकडं आपल्या संघटनेचं लक्ष आहे. स्वराज्य शिक्षक संघटना प्रत्येक बाबतीमध्ये मंत्रालयीन बाबतीपासून ते मान्य न्यायालयाच्या बाबतीपर्यंत आपल्या सगळ्या गोष्टीकडे आपलं लक्ष आहे. त्यामुळं बदल्या ह्या निश्चित होतील. त्याचप्रमाणे शासनाला सुद्धा बदल्या करायच्या आहेत, त्यामुळे सुद्धा शासनाची सुद्धा बदल्या करायची मानसिकता ठाम आहे, त्यामुळे ह्या बदल्या होतीलच असे आज आपल्याला वाटत आहे. कृपया कोणीही म्हणजे निगेटिव्ह घेऊ नका. बदल्या ह्या होतील. कुठल्याही पोस्टवर जिल्हा परिषदच्या ज्या काही ह्या ज्या आहेत निवडणुका या आता आपल्याला घोषित होणार आहेत, परंतु त्याच्या अगोदर ती जी आचारसंहिता लागणार आहे त्याच्या अगोदरच ही बदली प्रक्रिया स्टार्ट झाली असल्यामुळे त्याचासुद्धा या बदली प्रक्रियेवर कुठल्याही प्रकारचा परिणाम महानगर जिल्हा परिषदांच्या ज्या ज्या काही निवडणुका आहे त्याचासुद्धा परिणाम आपल्या बदल्यावर यत्किंचितही होऊ शकत नाही. फक्त ही बदली प्रक्रिया आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर स्टार्ट झालेली पाहिजे आणि 15 जूनच्या आधी ही बदली प्रक्रिया कंप्लीट झालेली पाहिजे. तर जर ती पुढे गेली तर थोड्याशा अडचणी आपल्याला वाढू शकतात, कारण शाळा सुरू झालेल्या असतात. नक्कीच आपण आशादायी राहूया आणि या बदली प्रक्रियेकडे लक्ष ठेवूया. बदली प्रक्रियेची प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पाहिजे असेल, आपणास मिळवायचे असेल तर आपल्या स्वइच्छेने आपण माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.